श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, स्वामी महाराज आपल्या जवळच आहेत. स्वामींनी भक्तांना कधी वाऱ्यावर सोडले नव्हते. कालही नाही, आजही नाही आणि उद्याही नाही. ते कायम भक्तांबरोबरच असणार आहेत. मनुष्य स्वभाव ओळखूनच त्यांनी सर्वांना उपदेश केला आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी राहणार आहे. मग भिण्याचे आणि चिंतेचे कारणच काय? प्रत्यक्ष स्वामी आपला पाठीराखा आहेत असे स्वामी समर्थांचे बोल आहेत. आपले स्वामी महाराज आपल्या भक्तांना उपदेश असा करतात की फक्त मी स्वतः चालवत आहे. अरे, आपण दोघेही या जन्मातच नाही तर मागच्या किती जन्मापासून एकत्र आहोत. तुझ्या मागील जन्माचा सगळा लेखाजोखा माझ्या नजरेसमोर आहे. बैलासारखे कष्ट कर, व्यवहारात लबाडी करू नकोस. माझे सगळे लक्ष तुझ्याकडे आहे. आपल्यापेक्षा कमजोर आणि अपंग लोकांना यथाशक्ती मदत कर. तुझ्या पदाचा, प्रतिष्ठेपणाचा, पैशाचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्यांचे भोग भोगल्यानंतर मी तुला नक्कीच जवळ करेल. लक्षात ठेव की मी तुझा हात पकडला आहे, तो सोडण्यासाठी नाही. फक्त मला विसरू नकोस. तुझी प्रत्येक चांगली कर्म मला समर्पित करत जा. कर्माची भीती नक्कीच मनात ठेव. तुझ्या मरणानंतर तुझे चांगले कर्म आणि कमवलेले पुण्य बरोबर येणार आहे याची पदोपदी जाणीव ठेव. देव म्हणतात, मी कधीच आपल्या मुलाला एकटे सोडत नाही. माझ्या बाळा, कधीही समजू नकोस की मीच उदरनिर्वाहाचा स्रोत आहे. जे मला शोधतात त्यांना कधीही तहान लागणार नाही आणि ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांना कधीही भूक लागणार नाही. देवावर विश्वास ठेवून वादळात त्यांची स्तुती करणे, त्यांचे अनुसरण करणे. देव तुम्हाला तुमच्या सर्व माझ्यांपासून, वचनांपासून विश्वास ठेव असे सांगत आहे. त्यांना कधीही तुम्ही फसवू नका. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. भरपूर प्रमाणात बदल होणार आहे. तुझ्या कोणी सोबती असो किंवा तुम्ही एकटे असो, तुम्ही कधीही केली नसलेली प्रगती असो, काहीतरी अविश्वसनीय तुमची वाट पाहत आहे.
माझ्याबरोबर प्रेम, आरोग्य आणि समृद्धीसाठी प्रार्थना करा. आत्मविश्वासाने घोषित करते की माझे संपूर्ण कुटुंब बरे होईल आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करत असताना चमत्कार केलेले दिसतील. देव जो सदा सर्व काळ आहे तो तुम्हाला या सर्व संकटांपासून वाचवेल. तुमचा शत्रूला तुमच्या समोर पांगवेल, त्याचा नाश करेल. जर तुम्ही एकनिष्ठ असाल तर देव तुमच्यावर अतुलनीय यशाचा वर्षाव करेल. ह्या मनुष्यलोकात सर्वांचीच निष्काम भावपूर्वक आपल्याला कर्तव्याचे तत्परतेने पालन केले पाहिजे, मग तो ज्ञानी असो की अज्ञानी, प्रत्यक्ष भगवंताचा अवतार का असेना, कारण सृष्टीचक्र आपल्याला कर्तव्याचे पालन केल्यानेच चालते. देव म्हणतात, मनुष्याला कर्माचा आनंद आरंभ केल्याशिवाय सिद्धी मिळत नाही आणि कर्माचा त्याग केल्यानेही सिद्धी मिळत नाही. ब्रह्मदेवांनी सृष्टी रचनेच्या वेळी प्रजेला सांगितले होते की तुम्ही आपल्याला कर्तव्य कर्माद्वारा एक दुसऱ्याची मदत करा, परस्परांना उन्नत बनवा, तर तुम्ही परमेश्वर श्रेय प्राप्त करू शकाल. जो सृष्टीचक्राच्या मर्यादेप्रमाणे आपल्या कर्तव्याचे पालन करणार नाही त्याचे ह्या जगात जीणे व्यर्थ आहे. मनुष्य रूपाने अवतारलेल्या भगवंताला जरी ह्या त्रैलोक्यात काही कर्तव्य नसले तरी तो लोकसंग्रहासाठी आपल्या कर्तव्याचे तत्परतेने पालन करतो. अशाच प्रकारे आपण आत्ता एक स्वामी समर्थांची कथा पाहणार आहोत. श्री स्वामींनी निपुत्रिकाला पुत्र दिला. बसाप्पा तेलीवर श्री स्वामींनी कृपादृष्टी केली. त्याला बघता बघता श्रीमंत केलं. त्याने घरी आणलेल्या सापाचे रूपांतर सोन्याच्या सापात झाले. ही वार्ता बघता बघता मंगळवेढ्यात पसरली. त्यामुळे भक्तांच्या मनात श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल भक्ती भाव अधिकच वाढत गेला. श्री स्वामी समर्थ हे अलौकिक सिद्ध पुरुष होते. ते परमेश्वराचे अवतार आहेत हे आता मंगळवेढ्यात सगळ्यांना कळून चुकले होते. त्यामुळे स्वामी समर्थांवर लोकांची अमाप श्रद्धा बसली होती. स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी त्यांची कृपा व्हावी यासाठी लोकांच्या रांगा लागून बसल्या होत्या. बसाप्पा तेलीचा एक मित्र मंगळवेढ्यात राहत होता.
तो वयाने थोडासा जास्त होता. शेतात मोलमजुरी करून तो आपलं आणि आपल्या पत्नीचं पोट भरत असे. त्या दोघा नवरा बायकोला एकच दुःख होतं की त्यांना मूलबाळ नव्हते. अनेक वर्ष त्यांनी नवस सायास पूजा पाठ केले, परंतु त्यांच्या नवसाचा काही उपयोग झाला नाही. ते दोघे बिचारे मनातून निराश झाले होते. बसाप्पा तेलीवर श्री स्वामींनी कृपा केली आणि तो श्रीमंत झाला. ही गोष्ट त्या गरीब मजुराला समजली. तर मजुराने तात्काळ बसाप्पा तेलीची भेट घेतली आणि त्याला आपली व्यथा सांगितली. तो म्हणाला, अरे मित्रा, तुला बाळ नाही हे माझं दुःख तुला तर ठाऊकच आहे. तूच त्यावर मला मार्ग दाखवत. मी आपण श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाऊ. तो त्यांना माझ्या वतीने विनंती कर. त्यावर बसाप्पा म्हणाले, अरे मित्रा, परमेश्वराची भक्ती केल्याशिवाय, त्याला शरण गेल्याशिवाय त्यांची कृपा कशी लाभेल? तेव्हा तू आणि वहिनी एकदा श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाऊन या आणि त्यांचे चरणी नमस्कार करून आपलं घराणं मांडा. बसाप्पाचा सल्ला ऐकून तो मन मजूर आपल्या पत्नीसह श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेला. स्वामींच्या दर्शनाने दोघे नवरा बायको प्रभावित झाले. स्वामींवर त्यांची भक्ती जडली. त्या दिवसापासून मजुराच्या पत्नीने ठरवले की दररोज श्री स्वामींचे सकाळी दर्शन घेतल्याशिवाय जेवण करायचे नाही. मजुराची पत्नी मग दररोजनी स्वामींच्या दर्शनाला जाऊ लागली. ती जशी जशी श्री स्वामींच्या दर्शनाला जात राहिली तसे तसे तिच्या मनात स्वामीबद्दलची भक्ती वाढतच राहिली. मजुराच्या पत्नीचा हा नियम अखंडपणे तीन वर्ष चालू राहिला, परंतु तरीही त्यांची मनोकामना पूर्ण झाली नाही. देव आपल्यावर किंवा कृपा केव्हा करतो हे त्यांना समजत नव्हतं, परंतु दोघांची एकनिष्ठ आढळ भक्ती होती. एके दिवशी मजुराच्या पत्नीने ठरवले की आज श्री आपण स्वामींना आपण आपले सारे घराणे सांगायचे आणि स्वामींना स्पष्टपणे विचारायचे की आम्हाला मूल कधी होणार आहे. त्यानुसार ती नेहमीप्रमाणे सकाळी स्वामींच्या दर्शनासाठी गेली. स्वामींच्या मठात भक्तांची गर्दी होती. त्या गर्दीतून वाट काढत ते स्वामींजवळ आली आणि स्वामींना नमस्कार केला आणि ती स्वामींना सर्व काही सांगणार तो स्वामी तिला म्हणाले, तुझ्या मनातली खंत मी जाणतो. ते समोरचे लिंबाचे झाड दिसते आहे, त्या झाडाच्या बुंध्याला लागलेले डिंक तू काढून ने आणि दररोज सकाळी संध्याकाळी ते औषधाप्रमाणे खात जा, त्यामुळे तुझी मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. श्री स्वामींचे ते उद्गार ऐकून ती महिला धावत श्री स्वामींनी दाखवलेल्या लिंबाच्या झाडापाशी गेली.
लिंबाच्या झाडाच्या बुंध्याला खरोखरच खूप डिंक लागलेला होता. त्या महिलेने आपल्याला हवा तेवढा डिंक काढून घेतला. श्री स्वामींनी सांगितल्यानुसार त्या महिलेने तो डिंक खाल्ला आणि वर्षभरात असलेल्या आपल्याला छानसा मुलगा झाला. तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज ज्ञानी महापुरुषाने देखील लोकसंग्रहासाठी आपल्या कर्तव्याचे पालन तत्परतेने केले पाहिजे. आपल्या कर्तव्याचे निष्काम भावपूर्वक पालन करीत असताना मनुष्य जरी मेला तरी त्यांचे कल्याणच होईल. श्री स्वामी समर्थ. आपलं हे भक्तिमय चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. ज्यांना गरज आहे त्यांना हा स्वामी संदेश नक्कीच शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.